गाईज बघा, मी आता नूडल्स खाणार आहे. आज मी पार्सल मागवलेला आहे.
त्यासाठी फोन पाहिजे तुला?
Okay, I don't know, but okay. इतना कॉन्फिडेंस तो ओके.
एवढं सांग मला, खाली कुठलं हे असतं का ते असतं ते तरी सांग.
चला, मी तुम्हाला याचं सोल्युशन देतो.
Come on, Gujarati.
Guys बघा, आज मी नूडल्सचा प्रोग्राम केला आहे.
Okay, three.
हा बघा आमचा मुलगा.
मैं एक मिनट वॉशरूम हो गया क्योंकि मेरे को मालूम है किधर जाने वाले हैं. Bye bye.
मस्त, मला आवडतं म्हणून मी खायला घेतलेला आहे.
Bye bye.
पिया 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 मेरे पिया
हाँ.
चटणी.
पिया पिया वाला कौन सा?
एक ग्लास बघू दे तुमच्यामधला नूडल्सचा.
वो आतिफ असलम.
चटणी कुठे?
हा, एक एक हे बघतो ना.
दो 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 चार पसंद तो है. दो चार, दो चार पसंद है. ओके, तो परी हूँ मैं, परी हूँ मैं.
एक ग्लास बघू.
हाँ. और अ, चौगाड़ा. हाँ. एंड बस ये दो ही पसंद, दो ही मालूम. दो या चार? दो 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 ही मालूम है. पण भाई ते अजय अतुल असलं असतं तर मग बोललो असतो.
गाईज बघा, फ्राईड राईस आहे ना,
अ, मैंने
नाही,
नूड
पायलें छनकाई. okay.
Noodles, fried noodles.
Noodles
चूड़ी. ओके. याद पिया की आने लगी. ओके.
नूडल्स.
एंड अयो रामा, एक गाना है उनका अयो रामा.
हे बघा, चटणी आता मी सर्व करते याच्यात.
ओके. और अ, दूसरा है, एक सेकंड.
मस्त क्रिस्पी. मला भूक लागली.
बिगना बिगना
Very nice.
और हमारे इसमें एक होटल है, उनकी तरह थोड़ा सिमिलर है.
अच्छा, love song.
आप कौन सा?
गाईज बघा, आता ह्याला मिक्स करून घेते.
Name five songs. Name five songs. Five songs.
Okay, एक सेकंड.
फिर सबको मारेगी.
गाईज बघा, Noodles.
What is that? Rang Lagi something. That Deepika Padukone song.
Ganesh, पंखा बंद करू का?
रामलीला सॉन्ग.
नको नको, राहू द्या.
अरे, धूळ उडते ना तिकडे, येईल तुमच्याच जेवणात.
That one, yeah.
पडदा लावा ना मग.
That's a Gujarati movie, but uh, yeah, it's okay. That's a Gujarati theme setting.
तुम्हाला खायचं का?
तुझू A
Subhan Allah is not Gujarati.
ठीक आहे, नको खाऊ.
मला खवळू नकोस, माझं सांगितलं. हा, काय खायचं ना ते माहिती आहे तुला.
चालू आहे व्हिडिओ.
मग गप ना, मला कशाला विचारतो?
अरे वो मुझे वो छोटे छोटे बच्चे.
धूळ आहे तुमच्या जेवणात.
अरे रात परी हूँ मैं, परी हूँ मैं, परी हूँ मैं, परी हूँ
बघा गाईज,
एवढं
मस्त एवढा मी खाणार आहे.
मैं, परी हूँ मैं.
Was a very creative answer. five hundred marks.
You didn't say five different songs.
हम्म.
You just said five songs.
Five songs of Falguni Pathak.
You just said five different songs.
My bad. जाके नाचो, जाके नाचो.
तू काय खातोय?
Remix.
हा बघा, आमच्या मुलाला काय आणलंय, ट्रिपल राईस. आणि मला काय आणलंय?
पायल मेरी
Payal Chhankai.
noodles.
गाई.
आणि दुसरं काय आणलंय मुलीला, ते पण ट्रिपल राईस.
Not what?
पण ते आता नाही आहे, ट्युशनला गेलेली आहे.
Umbrella, Rihanna.
ती थोड्या वेळाने खाईल आल्यावर.
ये मेरे को टेंशन दे दिया.
बघा guys, भूक लागले, त्यामुळे मला आवडतं, मी खाते मस्त.
<laughs> I am not able to think. I love India. मैं था, यस.
ती तेरी रे शहनाई शहनाई.
That's काय पोचे.
हम्म. आज जेवणाची सुट्टी.
You can just like थोड़ा चक्कर आ रहा है.
आज आपण हे खायचं, पोट भरलं, जेवणच बनवायचं नाही. आज जेवणाला सुट्टी आहे.
चुप चुप फोर फोर्टी मिनट्स में धनतेरस, आमरस, फ्रूट रस, कबीर के दोहे, रहीम के दोहे.
आज मस्तपैकी नूडल्स खाण्यात मस्त दमलो आपण.
Bro, the enthusiasm with which you have answered is great.
Finally चला, आपला नूडल्स खाण्याचा प्रोग्राम चालू आहे.
टेस्ट किया तो मूड ऑफ हो गया। इतनी ज़्यादा ख़राब थी टेस्ट में, ऊपर से इतनी सारी चाय दे दी थी कि पीना मुश्किल हो गया। अगला चाय ऑर्डर कर लिया, छोड़ के जानी पड़ेगी। आज मैं ताज होटल जाके चाय पीने वाला हूँ।
मस्त, एकदम टेस्टी आणि मस्त.
येऊ नको बाहेर, तुला मी बोललोय तिथंच बस, तिकडंच बस, येऊ नको बाहेर.
आज आपल्याला आराम
तेच पाय घरात घेऊन जाशील.
खूप आवडतं म्हणून मन झालं म्हणून खायला. बस. गाईज बघा, मी पण आज पाणीपुरीचा पण बेत केलेला आहे. बघा, आता आम्ही नूडल्स मगाशी खाल्लं, ट्रिपल राईस खाल्लं, आता मी पाणीपुरी पण बनवलेली आहे.
म्हणजे आज आपण पाहतोय
बघा कसं चाललंय आमचं बनवायचं.
की
हे बघा आमचे मिस्टर,
बळीराजा संकटात आहे. बळीराजाच्या डोळ्यात अश्रू आहे,
म्हणजे माझे हे आमचे आहो,
कारभारी कारभारी.
त्याचं दुःख मोठं आहे.
बघा काय बोलतात कारभारी.
त्याची शेती वाहून गेली आहे,
झालं ना.
बघा हे गोड, ह्या गोड पाणी
पुरी देत्या.
त्याची
आहे, हे तिखट
फोड.
हे करून फोडल.
पाणी मिक्स आहे, ह्या पुऱ्यांचं पॅकेट आणि हे शेव.
पशुधन वाहून गेलाय, घरांची पडझड झाली आहे.
आता आपण ह्यांना डिश बनवून मी देते यांना आणि मी पण खाणार आहे.
स्वतः मी बांधा बांधावर जाऊन आलो.
हाय गाईज, बघू शकता तुम्ही, बघा माझं बनवण्याची रेसिपी.
मी डोळ्याने पाहिलं त्यांचं दुःख, डोळ्याने पाहिले त्यांचे अश्रू.
आणि माझी मुलगी, तर मुलगा जरा बाहेर गेलाय, तो तो नंतर खायला आल्यावर.
आणि अशा परिस्थितीमध्ये आपण त्यांना मदतीचा हात दिला पाहिजे, कारण.
तर मी चालू आहे, मी करते. चला बाय, आपण नेक्स्ट टाइम भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये.